विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीत भाजपाचे उमेदवार अमरिशभाई पटेल यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव करीत धुव्वा उडविला. आज सकाळी झालेल्या मतमोजणीत अमरीशभाईंना विक्रमी 332 मते मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांना केवळ 98 मते मिळाली. त्यामुळे अमरीशभाई हे तब्बल 234 मतांच्या फरकाने विजयी झालेत. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीत भाजपाचे उमेदवार अमरीशभाई पटेल यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव करीत धुव्वा उडविला. आज सकाळी झालेल्या मतमोजणीत अमरीशभाईंना विक्रमी 332 मते मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांना केवळ 98 मते मिळाली. त्यामुळे अमरीशभाई हे तब्बल 234 मतांच्या फरकाने विजयी झालेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून या विजयाचा जल्लोष केला, तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर अमरीशभाईंच्या अभिनंदनासाठी भाजपच्या स्थानिक नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची झुंबड उडाली होती. पेढे भरवून अमरीशभाईंचे स्वागत केले जात होते. यावेळी अमरीशभाईंनी मतमोजणी केंद्रात जाऊन जिल्हाधिकारी संजय यादव यांच्या हस्ते विजयी झाल्याबाबतचे आयोगाचे प्रमाणपत्र स्वीकारले. यावेळी निवडणूक निरीक्षक सोनिया सेठी, खासदार डॉ. सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, महापौर चंद्रकांत सोनार, भाजपा जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, प्रभाकर चव्हाण, सुरेश आबा पाटील आदी उपस्थित होते.
जनता पक्षाचा दणदणीत विजय आहे. या बिघाडी सरकारवर मतदारांचा आक्रोश आहे, जनतेचा आक्रोश आहे आणि त्या विरोधात मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार आदरणीय अमरीशभाईंचा दणदणीत विजय झालेला आहे.
बाबा,
ती विकास आणि पक्ष सगळे एकच आहेत. पक्षाच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात जी कामं झालीत दोन्ही जिल्ह्यांमध्ये आणि भारतीय जनता पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये वेळोवेळी सिद्ध झालेली आहे आणि हा सगळ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन, अमरीशभाईंचं अभिनंदन.
MP, MLA, माजी MLA, दोघे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, या सर्वांनी प्रेसिडेंट, मेयर, उपमेयर, त्यांच्याबरोबर राहणारे सगळे पदाधिकारी, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकाऱ्यांनी फार मनापासून काम केलेलं आहे. कोणाचं नाव राहिलं नाही तर माफी मागतो. सर्व मतदारांनी फार मनापासून मदत केली आणि त्यामुळे आज रोजी हे दिवस आम्हाला मिळालेले आहे. मी निवडून आलो त्याबद्दल परत त्यांचे सर्वांचे ज्यांनी मला मतदान केलं त्यांचा मी आभारी आहे.
महाविकास.
साहेब, आता ह्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो? मी इतकंच सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीचा विजय झाला आहे, इतकंच मी सांगणार.
भाईसाहेब, आपल्याला
आणि प्रेम केलं आहे, खास करून आमचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ता एक साथ एक मनाने एक जोशने लागले आणि त्यामुळे जास्त मतदान मला मिळाले.
Dhule महापालिकेत भाजप
कामामध्ये जे काही त्यांना अडचण येत असेल त्याच्या सर्व कामामध्ये मी मनापासून त्यांच्याबरोबर.